नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी सविस्तर. राष्ट्रीय वन्यजीव सप्ताह भारतात दरवर्षी दोन ते आठ ऑक्टोबर या कालावधीत साजरा केला जातो. भारतातील वनस्पती आणि प्राणी यांचे संरक्षण आणि जतन करणे हा या सप्ताहाचा उद्देश असतो. याच उद्देशाने खास पत्रकारांसाठी youth for nature conservation organisation व मेळघाट व्याघ्र प्रकल्प वन विभाग अमरावती यांच्या वतीने एक दिवसीय निसर्ग भ्रमंती कार्यशाळेचे आयोजन वडाळी बांबू गार्डन येथे करण्यात आले होते. या कार्यशाळेला विविध प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया तथा डिजिटल मीडियाचे संपादक तथा प्रतिनिधींनी सहभाग घेतला होता. यावेळी युथ फॉर नेचर कन्झर्वेशन ऑर्गनायझेशनने जंगलाविषयी तथा प्राणी व जंगलातील वनस्पती याविषयी अधिक माहिती करून दिली.
बिबटचं पूर्ण ॲनिमल किंगडममध्ये सगळ्यात जास्त इंटेलिजंट, म्हणजे वाघापेक्षा जास्त इंटेलिजंट आहे. ठीक आहे. आणि ह्याचं इंटेलिजन्स बघा इतकं जबरदस्त आहे की इथं आपण बघतोय की लेपर्ड काय करतोय, टेरिटरी मार्किंग करतो. टेरिटरी म्हणजे त्याची स्वतःची जो कार्य आहे, क्षेत्र आहे, त्याची सीमा मार्क करतोय. ठीक आहे. का गरजेचं आहे इथं आपल्याला मार्क करणं? बिबट्याला इथं मार्क करणं का गरजेचं आहे? आपण कंपाऊंड वॉल केव्हा बांधतो घराला?
सुरक्षेसाठी.
नाही नाही, एक सुरक्षेसाठी आहे, पण बुवा ही माझी जागा आहे.
ही ही इथपर्यंत हद्द माझी आहे, त्याच्यासाठी ते आपण हे करतो.
हां, मग सपोज आपण शेतात घर बांधतोय, तर मग शेतात आपण ही जे शेतात घर बांधलं जातं, सपोज माझं वीस एकर शेत आहे, तिथं जर मी घर बांधतोय तर मी त्याला कंपाऊंड करेल का की ही जागा माझी आहे?
नाही,
होल वावर इज वावर ना, पूर्ण जागाच माझी आहे. तिथं टेरिटरी मार्किंग करायची किंवा तिथं कंपाऊंड वॉल करायची आम्हाला गरज नाही आहे.
जिथं आहे पर्यंत
ठीक आहे. बघा लेपर्डचं इंटेलिजन्स इथे तो म्हणून करतोय कारण इथं खूप सारे बिबटे आहे. सो त्यांना आपल्या सीमा जे आहे ते डिमार्क करणं गरजेचं आहे की बाबा इथपर्यंत मी आहे, इथून पुढे दुसरा बिबट आहे. पण व्ही एम व्हीचा जो लेपर्ड होता, ठीक आहे, व्ही एम व्हीच्या लेपर्डला ऑलमोस्ट आम्ही एक दीड महिना आम्ही मॉनिटर केलं त्याला, जेव्हा त्याची फायनल पकडायची ऑर्डर आली तोपर्यंत. आणि फायनल जेव्हा ऑर्डर आली तेव्हा आम्ही त्याला चोवीस तासात पकडला. सो तिथं तो सात आठ महिन्यापासून राहून होता. म्हणजे आपल्याला कळायच्या आधी, म्हणजे मणिपूर लेआउटचा जो इश्यू झाला त्याच्या सात आठ महिन्या आधीपासून तो तिथं राहत होता. ठीक आहे. हे जेव्हा नंतर आपण सगळी चौकशी केली तर आपल्याला माहीत पडलं जे सायन्स वगैरे आहेत ते त्याच्यावरून. सो हा तिथं सात आठ महिन्यापासून राहून होता. एक महिना आपण मॉनिटर केलं म्हणजे रफली नऊ महिने तो तिथं राहिला. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की नऊ महिन्यामध्ये आम्हाला जमिनीवर त्याचं एकही साईन दिसलं नाही. ना आम्हाला कुठं त्याचा स्क्रॅप मार्क दिसला, ना कुठे पगमार्क दिसला.
हे ते दिसते
आणि दुसरं एक विष्ठा, विष्ठा पण हे काय करतात, टेरिटरी मार्किंगसाठी विष्ठा करतात. पण त्या पूर्ण व्ही एम व्ही प्रिमायसेसमध्ये आम्हाला एकही विष्ठा मिळाली नाही.
का नसेल बरं विष्ठा त्यांनी जमिनीवर केली, किंवा का त्यांनी टेरिटरी मार्किंग केली नाही तिथं?
कारण तो त्याचा एरियाच नव्हता ना.
कारण तिथं त्याला कॉम्पिटिशनच नाही आहे ना. होल वावर is our, तो एकटाच राहणारा होता. बघा म्हणजे त्याचं इंटेलिजन्स किती आहे बिबटचं. दुसरी गोष्ट त्याला हे माहीत होती की मी जर जमिनीवर काही इथं साईन केले आणि माणसाला जर हे दिसले तर त्यांना माहीत पडेल की मी इथं राहतोय. आणि व्ही एम व्ही मध्ये राहणाऱ्या बिबट्याला स्वतःचं अस्तित्व लपून ठेवायचं होतं. ह्या बिबट्याला स्वतःचं अस्तित्व दाखवायचं आहे. कोणाला? आपल्याला नाही, दुसऱ्या बिबट्याला.
त्याचा एरिया आहे.
की दुसऱ्या बिबट्याला त्याला दाखवायचा हा माझा एरिया आहे, ठीक आहे, म्हणून इथं तो साईन करतोय, ठीक आहे. पण त्या बिबट्याला स्वतःचं अस्तित्व, त्याला कॉम्पिटिशन तर नव्हतीच, एकटाच राहणारा होता, पण त्याला स्वतःचं अस्तित्व तिथं लपून ठेवायचं होतं, म्हणून त्याचं जमिनीवर आपल्याला एकही साईन मिळालं नाही. म्हणजे का बिबट्या हे पण डिसाईड करू शकतो की विष्ठा कुठं करायची आणि कुठं. म्हणजे वाईल्ड लाईफमध्ये कोणतीच गोष्ट विनाकारण नाही आहे. म्हणजे साधी विष्ठा सुद्धा तो बघा कामाला लावतो, त्या विष्ठेचा सुद्धा तो यूज करतो, ठीक आहे. आणि म्हणूनच जसं आता साहेबांनी सांगितलं की नंतर जेव्हा आपण त्या बिबट्याला पकडलं तर बिबट्याला पकडल्यानंतर जेव्हा आपण परत त्या हॉलवर जाऊन जेव्हा पाहिलं तर त्या हॉलच्या वर सगळी विष्ठा तो बिबट जमिनीवर त्यांनी कधीच विष्ठा नाही केली, आणि सगळी विष्ठा कुठं असायची? भोसले सभागृहाच्या हॉलच्या वर. म्हणजे बघा त्याला किती इंटेलिजंट प्राणी होता तो, किंवा कोणते सगळेच बिबट जे आहेत किती इंटेलिजन्स त्यांचा आहे की कुठे विष्ठा टाकायची, कुठे नाही टाकायची, कुठे साईन करायचं, कुठे नाही करायचं, हे त्या परिस्थितीनुसार डिसाईड करतात. आपण ज्या प्राण्यासोबत डील करतोय त्याचं इंटेलिजन्स एवढा जास्त आहे, म्हणून आपल्याला सुद्धा त्या तयारीनी लागायला पाहिजे. आपल्याला त्या ॲनिमलसोबत को एक्झिस्ट करायसाठी आपल्याला सुद्धा त्या बुद्धिमत्तेचा वापर करावा लागेल.
वन विभाग कशा प्रकारे गावात घुसलेल्या जंगली प्राण्यांचा शोध घेतात, रेस्क्यू करतात, काय काय अडचणी येतात, या त्या नागरिकांचे एका चुकीमुळे जंगली प्राणी कसे गावात घुसतात, जंगलातील विष्ठा स्वच्छ करण्यासाठी जंगलात का कधीच स्वच्छता मोहीम राबवली जात नाही, त्याचे कारण ते निसर्गच आपोआप स्वच्छता राखते.
त्याचा जो अमरावतीमध्ये आज विषय आहे हा फक्त वन विभागाची किंवा फक्त एन जी ओची जबाबदारी नाही आहे, कारण हा विषय खूप क्लिष्ट आहे. एकटा वन विभाग हा कंट्रोल नाही करू शकत, ठीक आहे. आज अमरावतीमध्ये जिथे जिथे बिबटचे सायटिंगचे इन्सिडेन्सेस वाढून राहिले त्या भागामध्ये जर आपण जाऊन पाहणी केली तर तिथं तुम्हाला कुत्रे आणि डुकरं जास्त प्रमाणात दिसतील. ज्या भागांमध्ये कुत्र्यांची संख्या जास्त आहे, स्ट्रे डॉग्स जिथं जास्त, तिथं बिबट्यांची येण्याची शक्यता जास्त आहे. आणि बिबट्यांची संख्या तिथं वाढण्याचं कारण काय असू शकतं? सॉरी, बे कुत्र्यांची तिथं संख्या वाढण्याचं कारण काय?
त्यांना मांस वगैरे ज्या काही गोष्टी आहेत ते मिळतात.
एक तर ते आहे, दुसरं टाकाऊ अन्न, ठीक आहे, गार्बेज डिस्पोजल, ठीक आहे.
टाकावर.
जर प्रॉपरली गार्बेज डिस्पोजल होत नसेल, कचऱ्याची विल्हेवाट जर व्यवस्थित होत नसेल, उघड्यावर कचरा फेकला जात असेल तर तिथं कुत्र्यांची आणि डुकरांची संख्या वाढणार आहे. कुत्र्यांची आणि डुकरांची संख्या वाढली तर त्याच्या मागे बिबट येण्याची शक्यता जास्त आहे. आता वन विभाग बिबट्याचे बिबट्याला हाताळू शकते, पण त्या ओपन गार्बेज डिस्पोजलला म्हणजे जो उघड्यावर कचरा फेकतोय तो तर वन विभाग जाऊन नाही उचलू शकत.
त्याच्यासाठी महानगरपालिकेची जबाबदारी आहे, ठीक आहे ना. किंवा त्या भागामध्ये जे कुत्रे आहे, आता त्या कुत्र्यांच्या संख्येला तर वन विभाग जाऊन कंट्रोल नाही करू शकत. त्या कुत्र्यांची संख्या कंट्रोल करणं हे कोणाची जबाबदारी आहे? महानगरपालिकेची जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटची पण जबाबदारी आहे. सो हा विषय असा आहे की ह्याच्यामध्ये नुसतं वन विभाग नाही, ह्याच्यामध्ये वन विभाग म्हणा, ह्याच्यामध्ये महानगरपालिका म्हणा, ह्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट म्हणा, ह्याच्यामध्ये इवन फायर ब्रिगेड डिपार्टमेंट म्हणा, नॅचरल डिझास्टरसुद्धा ह्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे काही स्थितींमध्ये. सो ह्या तुमच्या मताने मी हे आवाहन तुमच्या माध्यमाने हे आवाहन करू इच्छितो की सगळ्या डिपार्टमेंटनी मिळून ह्याच्यासाठी एक स्ट्रॅटेजी प्लॅन करायला पाहिजे. कारण आज अमरावतीला लागून जे आपलं समृद्ध जंगल आहे त्याच्यामध्ये आपली बिबट्याची संख्या जी आहे ही पुढे चालून आपल्याला प्रॉब्लेम होऊ नये ह्या वाढणाऱ्या संख्येमुळे, म्हणून सगळ्या डिपार्टमेंटनी एक होलिस्टिक अप्रोच घेणं गरजेचं आहे. सगळ्यांनी मिळून जर ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण अमरावतीमध्ये बिबट्यांसोबत कोएक्झिस्ट करू शकतो, है ना. सो हा मेसेज आपण पोहोचवावा संबंधितांपर्यंत.
त्यासोबत नागरिकांना काय आव्हान करेल तू?
नागरिकांना बघा, सग नागरिकांना आव्हान सगळ्यात महत्त्वाची हीच गोष्ट आहे की तर सगळ्यात पहिले तर बिबट्याचे जे दिसण्याच्या घटना असतात, तर बिबट हा खूप इंटेलिजंट प्राणी आहे जो एखाद्या भागात आलाही तर पहिली गोष्ट तर ही आहे की तो जर आला आहे तर तो तिथं राहायसाठी नाही आला आहे, तो फक्त त्याच्या अन्नाच्या शोधात तिथं आलेला आहे आणि त्याला त्याचं अन्न मिळाले की तो लगेच निघून जातो. हेही आपण बऱ्याच इन्सिडेंट्समध्ये बघतो की बिबट्या जर एखाद्या रेसिडेन्शियलमध्ये आलाही तर त्यांनी कुत्रा उचललं की तो निघून जातो, तिथं राहत नाही तो, ठीक आहे. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की नागरिकांनी आपल्या भागामध्ये ह्या गोष्टीचं पहिले निरीक्षण करायला पाहिजे की बिबट्याला तिथं आकृष्ट करणारे काही कारणं आहे का. जर बिबट्याला आकृष्ट करणारे कारण तिथं असतील तर बिबट्या तिथे येण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून त्या बिबट्याला आकृष्ट करणारी कारणं जर तिथून कमी झाली, जसं आपण म्हणतो की कुत्रे आणि डुकरं ह्यांच्या मागे बिबट येतो, सो हे आपल्या नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे की त्या भागामध्ये त्यांनी ह्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे की कचऱ्याची विल्हेवाट ही व्यवस्थित व्हायला पाहिजे. कुच-, कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित झाल्यामुळे तिथे कुत्रे आणि डुकरं कमी होतील, कुत्रे आणि डुकरं कमी होतील तर बिबट्याची येण्याची शक्यता सुद्धा कमी होईल. म्हणून जनसामान्यांनी पहिले कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित होते की नाही त्या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. आणि त्यासोबतच जर एखाद्या ठिकाणी अशी घटना घडली तर घाबरून न जाता वन विभागासोबत समन्वय साधायला पाहिजे. आणि बिबट हा एक अतिशय इंटेलिजंट प्राणी आहे, सो आपल्याला थोडंसं बिबट्याबद्दल जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे. आणि लोकांनी न घाबरता त्या स्थितीमध्ये आपण ती स्थिती कशी वन विभागासोबत कोऑर्डिनेट करून हाताळू शकतो हे आपल्याला पाहण्याचे गरजे पाहणं गरजेचं आहे.
जंगलातील एकत्र राहणारा जंगली प्राण्याचा समूह एकमेकांसोबत कसा संवाद साधतात, विष्ठा आणि घाण कसे एकाच ठिकाणी करून स्वच्छतेची काळजीसह आपल्या साम्राज्याची दहशत इतर समूहातील प्राण्यांना कशी दाखवतात.
तर डंग बिटलपासून म्हणजे ज्याला आपण शेणकिडा म्हणतो, तर त्या शेणकिड्यापासून तर मोठ्या दोनशे दीडशे दोनशे किलोच्या नीलगायपर्यंत ह्याच्यामधलं सगळं खाऊ शकतो. सो ह्याच्यात जे केस आढळतात, जो प्राणी त्याला खा ज्या प्राण्याला त्याने खाल्लं असेल, सो त्याचं जे डायजेस्टिव्ह सिस्टम आहे ते बाकी सगळं मांस जे आहे ते तर तो पचवू शकतो, पण केस जे आहे हे केस पचत नाही, त्याच्यामुळे ते केस तसंच्या तसं विष्ठेमधून बाहेर येते. म्हणून जर आपल्याला हे जाणून घ्यायचं असेल की ह्या बिबट्यांनी काय खाल्लं आहे तर त्याच्यासाठी ह्याच्यात ह्याचा एक ट्रायकोलॉजिकल अनालिसिस केला जातो. सो ट्रायकोलॉजिकल अनालिसिस केल्यानंतर ह्याच्यातले केस वेगळे काढले जातात आणि ते केस आयडेंटिफाय केल्या जातात की हे कोणत्या प्राण्याचे केस आहे, आणि त्याच्यावरून आपल्याला हे कळते की ह्या भागात राहणारा बिबट जो आहे हा मुख्यतः कोणत्या प्राण्यांवर अवलंबून आहे भक्ष्य म्हणून. ठीक आहे. सो
आपल्याच साम्राज्याच्या सीमा कशा संरक्षित करतात आणि विशेष म्हणजे आपण कितीही कृत्रिम प्लांटेशन केले तरी नैसर्गिक जंगलाची बरोबरी होऊ शकत नाही. अशा नानाविध गमती जमती युथ फॉर नेचर कॉन्झर्वेशन ऑर्गनायझेशनसह वन विभागाने पत्रकारांना सांगितल्या.
सो हे स्क्रॅच मार्क तो का बरं करतो की स्वतःचं अस्तित्व त्याला दाखवायचं आहे, आणि दुसरं की जंगलामध्ये दोन नर जेव्हा भिडतात, ठीक आहे ना, समज ते वाघ असो किंवा बिबट असो, सो हे दोन जेव्हा भिडतात त्याच्यात खूप जास्त शक्यता असते दोघांपैकी कोणत्याही एकाला किंवा दोघांनाही क्रिटिकल इंजुरी होण्याची. ठीक आहे, कारण की काय म्हणू आपण त्याला आर की पार की लढाई असते ती. सो त्याच्यामुळे जंगलामध्ये वाघ किंवा बिबट काय करतो की डायरेक्टली नराशी दुसऱ्या सामना करणं टाळतो. तो पहिले हे कन्फर्म करतो, म्हणजे इंटेलिजन्स लेवल बघा किती आहे प्राण्यांची, की पहिले तो हे ठरवतो की समोरच्या व्यक्तीशी भिडायचं की नाही भिडायचं. ठीक आहे, कारण डायरेक्ट आमना सामना झाल्यानंतर तर मग तर भिडणंच आहे, पण त्याच्या आधी आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की बा त्या भागात आप-, ज्या ज्याच्यासोबत आपण भिडणार आहोत तो आपल्यापेक्षा पॉवरफुल आहे की आपल्यापेक्षा कमजोर आहे. आता हे तो कसं ओळखेल, कारण एकमेकांना पाहण्याची शक्यता कमी असते जंगलामध्ये. मग हे जे इनडायरेक्ट साईन्स हे सोडतात त्याच्यावरून तो जज करतो. आता सपोज हा बिबट आहे, ठीक आहे, तर ह्या बिबट्याला सपोज जर, अं, पाहायचं असेल की इथं असणारा दुसरा जो बिबट आहे किंवा एखादा नवीन बिबट ह्या भागामध्ये आला, त्याला जर पाहायचं असेल की हा जो ह्या भागातला बिबट आहे तो माझ्यापेक्षा मोठा आहे की छोटा आहे, हे त्याला जर ठरवायचं असेल तर तो ह्याच्यावरून ठरवतो. तर हे जे स्क्रॅच मार्क, आता हे जे स्क्रॅच मार्क आहे हे ॲनिमल काय करतो की फुल बॉडी एक्सटेंड करून जितक्या वरपर्यंत तो जाऊ शकतो तिथपर्यंत जातो आणि तिथून मग असे ओरखडे करतो. ठीक आहे ना. सो दुसरा जो येणारा बिबट आहे तो ह्या ठिकाणी येईल, तो ह्याच्यावर उभा राहून पाहिल, ठीक आहे, आणि तो हे पण अच्छा हे तर आपल्यापेक्षा खाली आहे, म्हणजे मग इथला बिबट माझ्यापेक्षा मग आता भिडायला, पण हा जर माझ्यापेक्षा वर आहे तर मग यार हा जो बिबट आहे हा माझ्यापेक्षा मोठा आहे, ह्याच्याशी भिडण्यात मतलब नाही आहे, आपलं निघून जाईल.
लहान. हां. मोठा.
म्हणजे बघा किती जास्त इंटेलिजन्स आहे. तर हे सगळे साईन्स जे आहेत हे आपल्याला कोणत्याही, अ, भागामध्ये वन्यजीवांचं वावर क्षेत्र जे असते सो त्या ठिकाणचे हे सगळे बारकावे आपल्याला त्या वन्य प्राण्यांची माहिती देतात. है ना? तर जंगल जर आपण पाहायचं झालं तर अमरावती जिल्ह्यामध्ये मेळघाटनंतर अमरावती जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं जंगल मेळघाट आहे.
पण मेळघाटनंतर दुसरं सगळ्यात मोठं जंगल जे आहे ते आपलं पोहरा मालखेडचं आहे. ठीक आहे. सो अमरावतीकर त्या मानाने नशिबान आहेत की अमरावतीला लागून एवढं समृद्ध जंगल आहे. ठीक आहे. आणि त्या जंगलाचं अमरावती शहरासाठी किती महत्त्व आहे बघा, याच्यावरून आपल्याला कळते की पोहरा मालखेडमध्ये एकोणीस तलाव आहेत. पोहरा मालखेडचं जे जंगल आहे टोटल त्याच्यामध्ये एकोणीस तलाव आहेत. त्याच्यापैकी आपण हा जो समोर तलाव बघतोय हा फुटका तलाव आहे. थोडासा आपण जर समोर येताना पाहिलं असेल लेफ्ट हँड साईडला तर तो वडाळी तलाव आहे. ठीक आहे. सो हा वडाळी तलाव, ह्याचा हा ओव्हरफ्लो आहे, हा फुटका तलाव आहे. आणि आपण ज्या ठिकाणी आपला ट्रेक संपवणार आहे तो भवानी तलाव आहे. म्हणजे आजच्या आजच आपण तीन तलाव बघणार आहोत. ठीक आहे. आणि हा तलावाचं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, माणसासाठी हा तलाव महत्त्वाचा आहे. कसा काय महत्त्वाचा असेल बरं? आपण तर काही इकडून इथलं पाणी आपण वापरत नाही, पण तरी आपल्यासाठी हा तलाव महत्त्वाचा आहे. प्राण्यांसाठी तर आहेच आहे डेफिनेटली, पण अमरावतीकरांना ह्या तलावाची काय आवश्यकता आहे किंवा ह्या तलावाचा अमरावतीवर काय परिणाम पडत असेल?
पाण्याची लेवल अमरावतीची राहते.
येस. तर अमरावती बेसिकली हे कसं आहे, जंगल जे आहे स्पंज असते. जेव्हा पाऊस पडतो, सो पाऊस पडल्यानंतर जंगल हे स्पंजसारखं ॲक्ट करते. सो पाऊस पडल्यानंतर जंगलं जे आहे, जा झाडांच्या मुळा आहे, गवत आहे, झाडी आहे, झुडपी आहे, हे काय करतात, पाण्याला धरून ठेवतात आणि स्पंजसारखं थोडं थोडं त्याला सस्टेन रिलीज करत राहतात, थोडं थोडं देत राहतात, सोडत राहतात. म्हणून बघा ज्या ठिकाणी जंगलं संपले त्या ठिकाणी पूर याच्या घटना जास्त वाढल्या. आपण जे आज वर जर आपण गेलो हिमाचल प्रदेश आणि ह्या ठिकाणी जिथे जिथे जंगलं कमी झाले आहे तिथे पाऊस पडला की पाणी एकदम जास्त येते. ठीक आहे. पाऊस पडला की पाणी खूप जास्त आणि एरवी दुष्काळ पडतो, म्हणजे पाणी पण जास्त आणि दुष्काळही आहे. हे कशामुळे आहे? ते जंगल नसल्यामुळे. कारण हा जंगल जो आहे हा स्पंजसारखा काम करतो, सो पाण्याला रोखून ठेवतो आणि हळूहळू रिलीज करत राहतो. आणि हे जंगलातून रिलीज झालेलं जे प्रा पाणी आहे ते आपल्या तलावांमधून येऊन जमा होते. आणि ह्याच तलावातून जो ग्राउंड वॉटर आहे, जमिनीच्या खालची जे ग्राउंड वॉटर आहे तो ग्राउंड वॉटर रिचार्ज ह्या पाण्यामुळे होतो. सो शहरामध्ये तर आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग करतोच आहे, पण जर आज आपणही शहरात पाहिलं तर शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण काय केलं, आज आज तर डांबर रस्तेही नाही राहिले. प्रत्येक ठिकाणी काय होत आहे, कॉन्क्रीटचे रस्ते झाले. कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या बाजूला पहिले थोडंसं पाणी जमिनीत जायचं, आता तिथे आपण काय लावले, गट्टू लावून टाकले, चेकर्स लावून टाकले. सो त्याच्यातूनही आता पाणी जास्त जात नाही. आपल्या घराच्याच जर आपण आवारात बघितलं, पहिले आपल्या घरात अंगण असायचं, आता आपण काय लावलं तिथं टाईल्स लावून टाकल्या. ठीक आहे. सो म्हणजे जमिनीचा जो ग्राउंड वॉटर आहे तो शहरामध्ये रिचार्ज होण्यासाठी खूप कमी जागा आहे. सो हे जे अमरावतीचं ग्राउंड वॉटर रिचार्ज जे होते ते आपल्या जंगलातले जे तलाव आहे ह्या जंगलातल्या तलावांच्या पाण्याने हे ग्राउंड वॉटर रिचार्ज होते. म्हणजे तुमच्या घरच्या विहिरीला पाणी किती राहील हे ठरवेल कोण? हे जंगल ठरवेल. जर ह्या तलावाला पाणी नसेल, जर ह्या तलावातलं जंगलातलं ह्या जंगलातलं जर पाणी कमी झालं तर तुमच्या घरच्या विहिरीचं, तुमच्या घरच्या बोरवेलचं पाणी कमी होईल. म्हणून अमरावतीकरांना ह्या जंगलाचं महत्त्व कळायला पाहिजे, त्यांनी समजून घ्यायला पाहिजे की हे जे जंगल आहे हे किती अमरावतीकरांसाठी महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हे जे जंगल आहे अमरावतीकरांसाठी, अमरावती शहरासाठी फुफ्फुस आहे. जसं आपल्या शरीरामध्ये फुफ्फुस आहे.
सतरा ते अठरा मॅमल्स स्पेसिस आहेत.
जवळपास दीडशे प्लांट स्पेसीज आहेत आणि जसं सरांनी सांगितलं की हे जवळपास एकोणवीस वॉटर बॉडीज आहे, लार्जर वॉटर बॉडीज आहे की जे आपल्या शहराला पाणी पुरवण्याचं काम करते.
नमस्कार, मी doctor Swapnil Sonawane, Youth for Nature Conservation Organisation ह्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे.
खरं सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही फील्डवरती काम करत असतो आणि फील्डवरती काम करत असताना आम्हाला खूप साऱ्या गोष्टी आम्हाला दिसत होतो.
ही संस्था वन विभागासोबत हा जो आपण आज ज्या जंगलामध्ये आहोत, पोरा मालखेड वनक्षेत्र, ह्या वनक्षेत्रामध्ये दोन हजार आठपासून आपली संस्था वन विभागासोबत काम करत आहे.
परंतु वन विभाग आहे किंवा फॉरेस्ट आहे किंवा जंगल किंवा आणि या या संस्थेच्या माध्यमातून जे आहे ते आम्हाला जंगलामध्ये सफारी जे आहे त्या बघायला मिळाली.
ह्या क्षेत्राबद्दल सांगायचं झालं तर हे समृद्ध असं क्षेत्र आहे वन वनवैभवानी आणि अमरावतीकर आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला ह्या ठिकाणी शहराला लागून एवढं चांगलं जंगल आहे.
या जंगल सफारी दरम्यान आम्हाला जे काही दिसलं, जे काही आम्हाला सरांनी सांगितलं ते खूप महत्त्वाचं होतं. पहिल्यांदाच आम्ही त्या सगळ्या गोष्टी ऐकत होतो की ज्यामध्ये बिबट्याची हालचाल किंवा बिबट्याचे पगमार्क किंवा बिबट्याची दिशा किंवा बिबट्या झाडावर चढताना त्या तो आपल्या पाऊल खुणा कशा सोडतो किंवा रस्त्यावरून चालत असताना सुद्धा तो आपला बाउंड्रीज कशा निश्चित करतो, त्या मान्य म्हणजे त्या दोन वाघांमधला संघर्ष जो आहे तो कशा पद्धतीनं होतो किंवा त्यांच्या बाउंड्रीज ज्या आहेत कशा पद्धतीनं त्या डिफाईन केल्या जातात, ह्या सगळ्या बारकाव्या ज्या आहेत त्या आम्हाला ऐकायला मिळाल्या.
सो ह्या जंगलाचं महत्त्व लोकांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं याच्यासाठी हा आजचा आपला जो उपक्रम आहे आयोजित करण्यात आला होता. वन्यजीव सप्ताहांतर्गत आपले जे पत्रकार बंधू आहेत, मीडिया पर्सनल्स आहे, ह्यांच्यासाठी हा ॲक्टिव्हिटी होती. ह्याच्यामध्ये Youth for Nature Conservation Organisation व फॉरेस्ट डिपार्टमेंट अमरावती आणि मेलघाट टायगर रिझर्व्ह ह्यांनी मिळून हा उपक्रम आयोजित केला की सर्वसामान्यांपर्यंत वन्यजीव, वनक्षेत्र, बिबट ह्याच्याबद्दल लोकांपर्यंत माहिती पोचावी.
खरंच आम्हाला मी पत्रकार म्हणजे आमच्या पत्रकार आभार मानतो की आम्हाला बारीक सारीक गोष्टी काही आम्ही स्वतः ऐकलं होत्या.
आज ह्याच्यामध्ये बिबट्याशी संदर्भित जे वेगवेगळे प्रकारचे साईन्स आपल्याला मिळतात, बिबट्याच्या खुणा मिळतात, त्या कशा ओळखायच्या, त्यांचं काय महत्त्व असते किंवा बिबट्याचा वावर क्षेत्र कसा ठरतो, ह्या सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर आम्ही चर्चा केली.
म्हणजे असं वाटत होतं की बिबट झाडावर चढत नाही असं एक काही लोकांना असं वाटत असतं, तो चढतो तो कसं चढतो, त्याच्या खुणा ज्या असतात त्या खुणा कशा पद्धतीच्या असतात, त्याच्या ज्या भूमिका असतात त्या बिबट्याची पद्धत कशी असते, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी आम्हाला बारकाईने आम्हाला या संस्थेच्या माध्यमातून आम्हाला माहिती झाली.
आणि अनुष ह्या अनुषंगाने बिबट्याबद्दलची जी जागरूकता आहे, कारण आज अमरावती शहर जी आहे, अमरावती शहरामध्ये आज वेगवेगळ्या भागामध्ये बिबट्यांचा वावर आपल्याला आढळतो आहे. सो आज हे आपली गरज झालेली आहे की अमरावतीकरांना हे जाणून घेणं गरजेचं आहे की बिबट्यासोबत सहअस्तित्व आपल्याला करण्याशिवाय पर्याय नाही.
तुम्ही या.
सो हे सहअस्तित्व आपल्याला बनवण्यासाठी, सहअस्तित्व टिकून घेण्यासाठी आपल्याला बिबट्याचा जी बिहेवियर आहे, सायकोलॉजी आहे, त्याची जी मानसिकता आहे, ही समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आज हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. ह्या माध्यमांनी आम्ही सर्वसामान्यांपर्यंत ही जागरूकता पोहोचवण्याचा प्रयत्न करू की ज्याच्यामुळे अमरावतीला लागून ज्या ज्या ठिकाणी बिबट्यांचा वावर आहे त्या ठिकाणी वन विभाग तर वन विभाग आणि संस्था, आमची संस्थासुद्धा ह्या भागावर लक्ष ठेवूनच आहे. पण सर्वसामान्यांना ह्या गोष्टींचा त्रास होऊ नये, बिबट्यांचा त्रास होऊ नये, त्याच्यासाठी बिबट्याचा एखाद्या ठिकाणी वावर असेल तर आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे ह्या मुद्द्यांवर सुद्धा आज चर्चा करण्यात आली. Thank you.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा एक ते सात ऑक्टोबर या कालावधीमध्ये वन्यजीव सप्ताह आयोजित करण्यात येते. त्या अनुषंगाने अमरावती वन विभाग तसेच युथ फॉर नेचर कन्झर्वेशन या संस्थेतर्फे अ, वडाळी परिक्षेत्रामध्ये कंपार्टमेंट नंबर बारामध्ये निसर्ग पाऊलवाटेचे निरीक्षणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाकरिता अ, वन विभागाचे कर्मचारी तसेच युथ फॉर नेचर कन्झर्वेशन ऑर्गनायझेशनचे डॉक्टर स्वप्नील सोनवणे व त्यांची चमू व तसेच अ, अमरावती जिल्ह्यातील अ, पत्रकार मंडळी उपस्थित होती. सर्वसमवेत वडाळी ते अ, वडाळी ते वनखंड क्रमांक अ, नऊ ते चौदामध्ये गस्त करण्यात आली. त्या गस्तीदरम्यान विविध वनस्पती प्रजाती, वन्य प्रजाती याबाबत चर्चा करण्यात आली. खास करून मानव व वन्य मानव व वन्यजीव संघर्ष याबाबत चर्चा करण्यात आली. सदरच्या चर्चेमध्ये मानवाचा मानवाचा हस्तक्षेप व वन्य प्राण्यांचा शहरामध्ये प्रवेश या बाबतीवर चर्चा करून त्याचे निराकरण करण्याबाबतचे विविध उपाययोजना सर्वां सर्वांनी चर्चेला गेलेले आहेत. तसेच वने व वन्यजीवांचे जतन व संरक्षण संवर्धन करण्याचे आवाहन वन विभाग व निस व संस्थेमार्फत करण्यात येत आहे. धन्यवाद.